या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक शिक्षणाच्या संधी निर्माण करण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल म्हणून लोणारा येथे Central Province Physiotherapist College and Hospital and Research सेंटरचे भव्य उद्घाटन शनिवारी रोजी पार पडले. या कार्यक्रमास पालकमंत्री आबिटकर आणि आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते. महाराष्ट्राचे माजी मंत्री डॉक्टर अनीस अहमद यांच्या पुढाकारातून आणि मेहमूद शिक्षण व महिला ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सेंट्रल इंडिया ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या विविध विभागांच्या नव्या शैक्षणिक सत्राचाही शुभारंभ याचवेळी करण्यात आला. Physiotherapy college, M Pharmacy, P B B S C, nursing, D Pharmacy असे विविध विभाग सुरू झाल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार व आधुनिक शिक्षण प्राप्त करण्याची मोठी संधी मिळणार आहे. संस्थेने उभारलेल्या प्रयोगशाळा, आरोग्य सुविधा, प्रशिक्षक कर्मचाऱ्यांची उपलब्धता आणि संशोधनाला मिळणारा वेग या सर्व बाबींचे पालकमंत्री आबिटकर यांनी विशेष कौतुक केले. शिक्षण क्षेत्रातील अशा उपक्रमांमुळे स्पर्धात्मकता वाढून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे करिअर उज्ज्वल होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी डॉक्टर अनीस अहमद यांच्या नव्या उपक्रमाचे अभिनंदन करताना या संस्थेमुळे अनेक गुणवंत विद्यार्थी घडतील, तसेच स्थानिकांना उत्कृष्ट आरोग्यसेवा सहज उपलब्ध होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाला मंत्री माणिकराव कोकाटे, संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.